नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. चर्चा आहे HOTS प्रश्न नेमका कसा सोडवायचा, HOTS प्रश्नांकडे आपण नेमकं कसं बघितलं पाहिजे ते या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत. आणि एक motivational स्टोरी मित्रांनो मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ही स्टोरी तुम्हाला प्रत्येक पेपरसाठी महत्त्वाची असेल, कारण गणित भाग एकचा पेपर द्याल, गणित भाग दोनचा पेपर द्याल, विज्ञान असेल, इतिहास असेल, कुठलाही पेपर द्याल, त्या प्रत्येक पेपरसाठी ही स्टोरी तुमच्यासाठी motivational ठरत राहणार आहे. ज्या वेळेस तुम्हाला एखादा अवघड प्रश्न तुमच्या समोर येईल त्यावेळेस ही स्टोरी डोक्यासमोर ठेवा. बघा मित्रांनो, कथेला मी सुरुवात करतो. ही जी कथा आहे, ही जी स्टोरी आहे, मी खूप वर्षापूर्वी एका पेपरमध्ये वाचली होती. सकाळ पेपर जो असतो तुम्हाला माहिती असेल, सकाळ पेपरला एक सप्तरंग पुरवणी येते. त्या पुरवणीमध्ये जवळपास दहा बारा वर्षापूर्वी ही एक गोष्ट ऐकली होती. आता ही जी गोष्ट ही आपल्या देशातली नाहीये, ही गोष्ट आहे बाहेरच्या देशातली, म्हणजे युरोपातली गोष्ट आहे. आता ही गोष्ट जी आहे ती सत्य घटना आहे आणि या सत्य घटनेमध्ये जी पात्र आहेत त्यांची नावं माझ्या लक्षात नाही, कारण खूप वर्षापूर्वी वाचलेली ही गोष्ट आहे. तर त्या युरोपमध्ये एक शाळा होती आणि त्या शाळेमध्ये एक विद्यार्थी होता. आता ही घटना जवळपास तीनशे वर्षापूर्वीची आहे. ओके, तीनशे वर्षापूर्वीची. त्या शाळेमध्ये एक विद्यार्थी असतो. आता हा जो विद्यार्थी आहे तो स्पोर्ट्समध्ये खूप चांगला असतो. वेगवेगळ्या स्पोर्ट्समध्ये जे काही स्पोर्ट्स त्या काळामध्ये तिकडे असेल त्या स्पोर्ट्समध्ये तो चांगलं नैपुण्य मिळवत असतो, म्हणजे चांगल्या क्रमांकाने पास होत असतो, म्हणजे येत असतो, त्याचा खूप चांगले मेडल्स घेऊन येत असतो आपल्या शाळेसाठी. परंतु याचा गणित विषय जो आहे ना तो खूप कच्चा असतो आणि गणितामध्ये तो एकदम काठावर पास होत असतो. मग त्याचे शिक्षक गणिताचे त्याला म्हणतात, बाळा एक काम कर, तू पेपरमध्ये फक्त सोपी गणितं सोडव. ओके, कशी सोडव? सोपी गणितं सोडव, जेणेकरून तू पास होतील होशील. काठावर जरी पास झाला तरी तुला आम्ही ग्रेस देऊ तुझ्या स्पोर्ट्सची, त्यामुळे तुला चांगले मार्क मिळतील. मग हा विद्यार्थी जातो शाळेमध्ये. आता शाळेमध्ये गेल्यावरती विषय कसा, आता हे गणित नका बघू, या गणिताकडे बघू नका, सध्या गणिताला बाजूला ठेवू आपण या, पण लक्षात घ्या हा जो मुलगा आहे तो जातो शाळेमध्ये. आता शाळेमध्ये गेल्यानंतर काय बाबा, पेपरला जातो तो, वर्गामध्ये बेंचवरती बसतो. आता आपलं कसं असतं, ज्यावेळेस आपण पेपरला जातो त्यावेळेस आपल्याला असं वाटतं की बाबा समोर जो बसलेला मुलगा आहे ना एकदम टॉपर पाहिजे, उजव्या बाजूचा मुलगा जो आहे तो गणितात टॉपर पाहिजे, या डाव्या बाजूचा मुलगा आहे तो एखादा दुसरा दुसरा नंबर येणारा विद्यार्थी पाहिजे, आणि त्याच्यानंतर आणखी कुठेतरी मागं एखादा विद्यार्थी जो बसलेला असतो, मागचा विद्यार्थी जो आहे तो आणखी चांगला हुशार पाहिजे. म्हणजे आजूबाजूला सगळी हुशार मुलं पाहिजेत असं आपल्याला नेहमी वाटत असतं. परंतु हा पोरगा ज्यावेळेस वर्गामध्ये जातो, वर्गामध्ये जाऊन ज्यावेळेस पेपर लिहायला बसतो त्यावेळेस त्याला दिसतं की समोर जो पोरगा आहे तो गणितामध्ये एकदम ढपू आहे, तो गणितात कधीच पास झालेला नसतोय. उजव्या बाजूचा मुलगा तर कुठल्याच विषयात पास झालेला नसतोय, डाव्या बाजूच्या मुलाची पण अवस्था बेकार, आणि मागच्या पोराकडे बघितलं जातं तर तो पोरगाला जो आहे त्याला त्यांनी पहिल्यांदाच बघितलेलं असतं. तर हे असे सगळी नमुने त्याच्या आजूबाजूला बसलेले असतात. मग आता हा टेन्शनमध्ये येतो, आता कोणाला विचारता येणार नाही, आता जे काय आहे ते भगवान भरोसे, आपण जो अभ्यास केलाय त्यानुसार आपल्याला आता पेपर लिहायचा आहे. पण मित्रांनो एक लक्षात घ्या, तो पेपर ज्यावेळेस त्याच्या हातामध्ये येतो तेव्हा त्यांनी काय ठरवलेलं असतं की बाबा सोपा प्रश्न मला सोडवायचा आहे, हे ठरवून तो जातो. परंतु त्या काळातली प्रश्नपत्रिका कशी असते हे पण आपण जरा समजून घेणं घेणं गरजेचं आहे. त्यासाठी इथं बघा, आताची आपली प्रश्नपत्रिका कशी असते बघा, तुम्हाला माहिती असतं. पहिला जो प्रश्न आहे आताच्या प्रश्नपत्रिकेमध्ये आणि त्या काळाच्या प्रश्नपत्रिकेमधला फरक समजून घ्या, नंतर ही स्टोरी तुम्हाला इंटरेस्टिंगली वाट इंटरेस्टिंग वाटेल. कसं आहे, आपला आपला जो आता पेपर असतो आपल्याला माहिती आहे, आपला गणित भाग एकचा पेपर चाळीस मार्काचा, गणित भाग दोनचा चाळीस मार्काचा, हे आपल्याला माहिती असतं. परंतु तो तो पेपर जो आहे तीनशे वर्षापूर्वी त्यांच्या शाळेतल्या शिक्षकांनी काढलेला तो पेपर किती मार्काचा आहे हे मुलांना माहिती नसायचं. हे कोणाला माहिती असायचं? ज्याने पेपर काढलाय त्यालाच माहिती असायचं की बाबा हा पेपर किती मार्काचा आहे. ओके, आता त्याच्यानंतर दुसरा मुद्दा आपल्याला माहिती आहे, आपला जो पहिला प्रश्न आहे पहिल्यातला ए आणि बी सोपा असतो, एक एक मार्काचे प्रश्न असतात. ओके, दुसरा जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये दोन दोन मार्काचे प्रश्न असतात, तिसऱ्या प्रश्नामध्ये तीन तीन मार्काचे प्रश्न असतात. म्हणजे पहिला प्रश्न आपला सोपा असतो, दुसरा प्रश्न सोपा असतो, तिसरा जरा अवघड असतो, चौथा डोक्याच्या वरून जातो, पाचवा पार वर्गाच्या वरून जातो, तो काय कुठं दिसत नाही आपल्याला. म्हणजे असा आपला पेपर असतो. आपल्याला माहिती आहे पहिला प्रश्न म्हणजे सोपा. परंतु ह्या मुलाचा जो पेपर आहे त्या पेपरमध्ये पहिला प्रश्न सोपा असेल असं नाही, याच्यामध्ये पहिलाच प्रश्न दहा मार्काचा देतील, परंतु पुढे मार्क नाही. मार्क जे आहे ते फक्त शाळेतल्या शिक्षकाला माहिती ज्यांनी पेपर काढलाय. दुसरा प्रश्न एक मार्काचा असेल, तिसरा प्रश्न दोन मार्काचा असेल, चौथा मध्ये शंभर मार्काचा असू शकतो, पाचवा प्रश्न सात मार्काचा असू शकतो, एखादा प्रश्न दोन मार्काचा असू शकतो. म्हणजे कुठला प्रश्न अवघड कुठला सोपा हे ओळखणं थोडंसं कठीण जाणार होतं. कारण हे जे मार्क हे जे पेपर जे आहेत या पेपरमध्ये जे प्रश्न आहेत ते सगळे अशा प्रकारे काढलेले असणार आणि ह्या प्रश्नामध्ये कुठल्या प्रश्नाला किती मार्क हे फक्त शाळेतल्या शिक्षकांनाच माहिती. मग आता हा पठ्ठ्या पेपरला जातो आणि पेपरला गेल्यानंतर त्यांनी ठरवलेलं असतं की बाबा मला सोपा प्रश्न सोडवायचा आहे. परंतु प्रॉब्लेम असा होतो की पेपर हातल्या हातात आल्यानंतर त्याला प्रश्न पडतो की बाबा याच्यातला सोपा कुठला आणि अवघड कुठला. झालं क कल्याण. आता सोपा कुठला अवघड कुठला हे त्याला ओळखता येणार. थोडासा समोरच्या मुलाकडे बघतो, समोरच्या मुलाकडे बघितल्यानंतर त्याच्या लक्षात येतं की त्यांनी पाचव्या प्रश्नावर टिक केलेली असते. बरं, आता समोरचा पोरगा गणितात कधी पास होणार नाहीये आणि त्यांनी पाचव्या प्रश्नावर टिक केले, याचा अर्थ काय बाबा त्यांनी पाचवा प्रश्न सोडवलाय. मग हा पाठ्या सुद्धा पाचवा प्रश्न सोडवायला जातो. पाचवा प्रश्न सोडवायला घेतो, पाच मिनिटं होतात सुटत नाही, दहा मिनिटं होतात सुटत नाही, अर्धा तास होतो सुटत नाही, एक तास होतो चार पानं भरतात परंतु सुटत नाही, दोन तास होतो आठ पानं भरतात सुटत नाही, पावणे तीन तास होतो बारा तेरा पानं भरतात. आता पेपर लिहितोय, गणित सोडवतोय का निबंध सोड लिहितोय हा मोठा प्रश्न त्यालाच पडला. जवळपास दहा बारा पानं भरली आणि शेवटी त्याचं उत्तर आलं. खुश झाला पोरगा. परंतु दुसऱ्या क्षणी शाळेतले शिक्षक आले, म्हणाले बाळा तुझा टाइम झालाय, पेपर दे. म्हणजे वेळ सुद्धा संपला होता, वेळ गेला. आता मला एक गोष्ट सांगा, या मुलाचा पेपर जो आहे त्याच्यामध्ये त्याने फक्त एकच प्रश्न सोडवला होता. आता एकच प्रश्न सोडवला म्हणजे आता हा पास होणार का?
मोठा प्रश्न पडलेला असेल, पास होणार नाही असं आपल्याला वाटतं सगळ्यांना. म्हणजे एक प्रश्न सोडून कोण पास होणार आहे? आपण जर एक प्रश्न सोडवला असता तर पास झालो असतो का? नसतो. असंच आता याला वाटलं की आता मी काय पास होणार नाही. मग हा जातो घरी. घरी गेल्यानंतर पेपर संपलेत, आता शाळेला सुट्ट्या पडल्यात, जातो घरी आणि सुट्ट्यांनंतर बाबा एक महिन्यानंतर येतो रिझल्ट बघायला. रिझल्ट बघायला आल्यानंतर तो काय करतो, खालून बघतो, बाबा खालून माझा नंबर आलेला आहे काय, खालून बघतो, खालून बघतो, शेवटून आला असेल पहिला नंबर तर, तर शेवटून पहिला नाही, दुसरा नाही, तिसरा नाही, खालून नंबरच नाही. हळूहळू करता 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 तो वर जातो, बघतो तर टॉपला त्याचा पहिला नंबर. आता ह्याचा गणितामध्ये पहिला नंबर आला म्हणजे याला टेन्शन आलं की बाबा माझं चुकलं का शाळेमध्ये पेपर काढणाऱ्याचं चुकलं, ओके, किंवा बाबा शाळेमध्ये पेपर तपासणारे जे आमचे शिक्षक आहेत त्यांचं चुकलं, नेमकं कोणाचं चुकलं, माझा पहिला नंबर कसा आला, मला एवढे मार्क कसे पडले, हा त्याच्यासमोर मोठा प्रश्न होता. मग हा जातो शाळेमधल्या सरांना विचारायला की बाबा खरंच मला एवढे मार्क पडले का, आणि पडले तर मला एवढे मार्क कसे पडले, एकच प्रश्न सोडवला आणि मला एवढे मार्क कसे पडले. आपलं कसं असतं, आपल्याला पडले असतील अठरा मार्क आणि सरांनी दिले सोळा मार्क, मग आपण सरांकडे जातो, सर मला अठरा पडले, तुम्ही सोळाच दिलेत, तेव्हा आपण सरांकडे जातो. परंतु ज्यावेळेस आपल्याला सोळाच पडतात आणि सर अठरा देतात तेव्हा आपण जातो का, जाऊ दे मरू दे, कशाला जायचं, एवढे चांगले मार्क आपल्याला मिळाले तर, तेव्हा आपण जात नाही. पण हा मुलगा प्रामाणिक होता, गेला. गेल्यानंतर त्यांनी सरांना विचारलं की बाबा सर मला एवढे मार्क कसे पडले. त्यावेळेस सरांनी त्याला सांगितलं की तू जो प्रश्न सोडवला तो प्रश्न सगळ्यात अवघड होता आणि सगळ्यात जास्त मार्काला होता, म्हणजे पन्नास टक्केपेक्षा जास्त मार्क त्याच प्रश्नाला होते आणि तो प्रश्न कोणीच सोडवला नाही. तो इतका अवघड प्रश्न होता तो की तो एखाद्या शिक्षकाला सुद्धा सोडवायला जमला नसता, म्हणजे इतका अवघड प्रश्न तो सोडू शकला. मग हा मुलगा बाहेर आला आणि बाहेर आल्यानंतर त्याला थोडंसं ग्रेट वाटलं, बाबा मी एवढा अवघड प्रश्न सोडवला. पण तो काय करतो, त्या मुलाकडे जातो ज्या मुलाने पाचव्या प्रश्नावर टिक केलेले असते, त्याला विचारायला की बाबा तू का टिक केली पाचव्या प्रश्नावर, तुला काय एवढा सोपा वाटला प्रश्न, तू एवढा अवघड प्रश्न सोडवायची डेअरिंग का केली. मग हा जातो त्या मुलाकडं आणि त्या मुलाकडे गेल्यानंतर तो मुलगा म्हणतो अरे काय झालं, मी खूप कंटाळलो होतो कारण मला कुठल्याच प्रश्नाचं उत्तर येत नव्हतं, मग आता बसल्या बसल्या काय करायचं, तर मी आपला टाइमपास टिकमार्क करत होतो. मग हा मुलगा जो आहे तो टाइमपास टिकमार्क करत होता, परंतु टाइमपास टिकमार्क करता करता या मुलाने तो प्रश्न मनावर घेतला आणि सोडू शकला. आता याच्यामधून एक गोष्ट लक्षात घ्या, याच्यामध्ये ज्या मुलाने टॉप केलं, ज्या मुलाचा बाबा पहिला नंबर आला गणितामध्ये, त्यांनी हायेस्ट मार्क मिळवले, तो मुलगा हा प्रश्न का सोडू शकला इतका अवघड, कारण त्याला असं वाटत होतं की हा प्रश्न सोपा असेल, समोरचा मुलगा सोडवतोय म्हणजे मी पण सोडू शकेल. ओके, जर त्याला आधीच माहिती असतं की हा प्रश्न खूप अवघड आहे तर त्यांनी सोडवला असता का, नसता सोडवला. त्याला वाटलं असतं अरे अवघड आहे, शिक्षक पण सोडू शकत नाही, तर आपण कशाला उगाच विनाकारण डेअरिंग करायची, असं त्याला वाटलं असतं. आपल्या बाबतीमध्ये पण असंच होतं, आपल्याला माहिती असतं प्रश्न क्रमांक चौथा हा अवघड असतो, बरोबर. मित्रांनो त्या मुलानं त्या प्रश्नाकडे तसं बघितलं पॉझिटिव्हली की मला जमू शकतो, तसंच आपल्याला प्रत्येक प्रश्नाकडे बघायचंय. गणिताचा प्रत्येक प्रश्न जो असेल अवघड वाटणारा, चार मार्काचा प्रश्न असेल, पाच तीन मार्काचा प्रश्न असेल, तुम्हाला असं वाटलं पाहिजे की मला जमू शकतो, पॉझिटिव्हली त्याच्याकडे बघायचं, I can do it. तुमचा बघण्याचा जो दृष्टिकोन आहे प्रत्येक गणिताकडं किंवा प्रत्येक प्रश्नाकडं, मोठा जरी एखादा प्रश्न असेल, अवघड जरी प्रश्न असेल, तरी त्याच्याकडे बघण्याचा तुमचा दृष्टिकोन कसा आहे ते डिपेंड करतं की तुम्ही तो प्रश्न सोडू शकतो शकता की नाही. त्यामुळे आपला जो दृष्टिकोन आहे तो नेहमी पॉझिटिव्ह पाहिजे प्रत्येक गणिताकडं. गणिताकडेच नाही, विज्ञानमधला एखादा अवघड प्रश्न असेल, इतिहासातला एवढा एवढा एखादा अवघड प्रश्न असेल, एखादा अवघड धडा असेल, त्याच्याकडे बघण्याचा आता दृष्टिकोन बघायला लागणार आहे, बन बनवायला लागणार आहे. आपल्याला पॉझिटिव्ह दृष्टिकोन ठेवला पाहिजे आणि परीक्षेला जाताना पॉझिटिव्ह दृष्टिकोनानेच आपल्याला जायचं आहे. तो पॉझिटिव्ह दृष्टिकोन ठेवून आपल्याला पेपरला जायचं आणि पेपर द्यायचा आहे, मला जमू शकतं हा दृष्टिकोन ठेवून. ओके, निगेटिव्हली आपल्याला नाही राहायचं, पॉझिटिव्ह राहायचं आहे. आता एक आपण बघूयात की जो गणिताचा HOTS प्रश्न आहे तो बाबा नेमका कसा सोडवायचा ते आपण बघूयात. आता उदाहरणार्थ एखादा प्रमेय आहे किंवा एखादी सिद्धता आहे. आता उदाहरणार्थ ही सिद्धता माझ्यासाठी नवीन आहे. आता ही सिद्धता मी कशी सोडवणार, मला काय सिद्ध करायचं ते बघायचं. आता कुठलीही सिद्धता जर सोडवायची असेल, आता हा प्रश्न म्हणजे एखादा अवघड प्रश्न वाटतो मुलांना की बाबा सिद्धता सोडवणं म्हणजे अवघड आहे. हा, तर कशी सोडवायची, कसा विचार केला पाहिजे ते तुम्हाला सांगतो. काय पायऱ्या आहेत की मला हे गणित जमू शकतं, सगळ्यांना जमू शकतं. ही व्हिडिओ बनवणं बघणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला हे गणित जमू शकतं. आम्ही आता स्टोरी सांगितली, आता एक उदाहरण तरी घेऊ, प्रॅक्टिकल पण बघूयात बाबा कसं काय सोडवायचं. HOTS प्रश्न, मोठे प्रश्न कसे सोडवायचे. हा प्रश्न ऑलरेडी मार्च दोन हजार एकोणीसला आला होता आणि मला सिद्ध काय करायचं होतं बाबा, सिद्ध इथं साध्य मला काय करायचं बघा, लक्षात घ्या, मी शॉर्टकटमध्ये सांगतो. साध्य मला करायचंय ए बी छेद बी सी बरोबर ए ई छेद ई बी हे साध्य करायचंय. ओके, ए बी छेद बी सी बरोबर ए ई छेद ई बी हे मला साध्य करायचं आहे. आता मी कसं साध्य करणार बघा. आता साध्य काय करायचं ती गोष्ट थोडीशी बाजूला ठेवू आणि आपण सिद्धता लिहायला येऊयात. सिद्धता लिहिताना एक गोष्ट लक्षात घ्यायचं, जे काय साध्य करायचं त्याला थोडंसं बाजूला ठेवायचं आणि आकृतीचं पहिलं ऑब्झर्वेशन करायचं. या आकृतीचं ऑब्झर्वेशन करून या आकृतीमध्ये कोणकोणती सूत्र लपलेली आहेत ती शोधायची. बरं का, आकृतीमध्ये सूत्र लपलेली असतात. भूमितीचं दुसरं नाव आकृती. तर या आकृतीमध्ये तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही कुठले कुठले गुणधर्म वापरू शकताय, कुठली कुठली सूत्र वापरू शकताय, ती सूत्र काढायची आणि इथं लिहून काढायची. ती सूत्र शोधायची आणि लिहून काढायची. एखाद्या आकृतीमध्ये काटकोन त्रिकोण दिसला मग समजायचं की बाबा इथं पायथागोरसचं प्रमेय वापरू शकतो. एखाद्या आकृतीमध्ये काटकोन त्रिकोण दिसला आणि तिथं एक तीस साठ नव्वदचा कोन दिसला तर समजायचं की इथं तीस साठ नव्वदचा प्रमेय वापरू शकतो. आता या आकृतीमध्ये बघा, पहिली गोष्ट म्हणजे मला काय दिलंय की एक दुभाजक दिसतोय. हा बघा एक कोन दुभाजक आहे. मग हा कोन दुभाजक आहे म्हणजे इथं कोन दुभाजकाचा प्रमेय आपण वापरू शकतो. बघा जर आपण त्रिकोण एबीसी हा बघितला तर मी जे पांढरा कलरचा त्रिकोण काढतोय ना त्याच्याकडेच लक्ष द्या. बाकी हा पांढऱ्या कलरचा एक त्रिकोण आणि त्याचा हा कोन दुभाजक, बरं का. आता हा जो पिवळा जो भाग आहे त्याला आपण जरा एक मिनिट विसरू, त्याला मी जरा रफ करतो पिवळ्या भागाला. बघा इथं आपण जरा त्याला रफ करू. चला पिवळा भाग या ठिकाणी गेला. आता आकृती एवढीच बघा, आकृतीकडे एवढंच बघा. आता इथं बघितल्यानंतर तुम्हाला कोन दुभाजकाचा प्रमेय तुम्ही वापरू शकता. मग आता या आकृतीमध्ये आपण कोन दुभाजकाचा जर मी प्रमेय वापरलं तर मला काय सूत्र मिळेल बाबा. बघा पहिला आकडा इथं लिहू, डिटेलमध्ये लिहायचं, मी आता डिटेलमध्ये नाही लिहित. काय लिहायचं, त्रिकोण एबीसी मध्ये बीडी हा कोन एबीसीचा कोन दुभाजक आहे, म्हणून कोन दुभाजकाच्या प्रमेयानुसार सूत्र काय होईल, कोन दुभाजकाने कोणाचे दोन भाग केले, एसीचे. मग तेच फक्त सूत्र लिहा, काय बाबा एडी छेद डीसी, बरं का. काय लिहिणार आपण, एडी छेद डीसी बरोबर एबी छेद बीसी हे सूत्र येतं, बरोबर एबी छेद बीसी झालं. इथं काय म्हणणार बाबा, कोन दुभाजकाचे प्रमेय मी शॉर्टकटमध्ये लिहितो. ओके, हा झाला एक आकडा. आता दुसरं अजून कुठलं सूत्र दिसतंय का? आता एक तर सूत्र झालं, आता दुसरं कुठलं सूत्र दिसतंय का बघा. आता परत हाच त्रिकोण घ्या मस्त असा, बरं. आता याच त्रिकोणाचा आपण एक विचार करू. आता या त्रिकोणामध्ये आपण काय करू, ईडी घेऊ. ईडी इथं दिलं, ईडी समांतर बीसी दिले, बरं का. आता बाकीचा जो भाग आहे तो आपण समजा कॅन्सल करू. आता इथं याला याला कट करू. चला आपण हा याला जरा मी थोडंसं कट करतो. ओके, चला बाबा तू जा घरी. आता इथं आपण काय शोधणार बाबा, इथं बघा, इथं काय सूत्र मिळतं आपल्याला, इथं ही बघा, ही या बाजूला ही रे ही रेख समांतर आहे. मग अशा वेळेस कुठलं सूत्र दिसतं, प्रमाणाचं मूलभूत प्रमेय. अशी आकृती असल्यावर प्रमाणाचं मूलभूत प्रमेय हे दुसरं सूत्र मिळते. म्हणजे फक्त सूत्र शोधायचीच कामं करायची आपल्याला. एकदा सूत्र सापडले की विषय संपला. काय सूत्र तयार होणार इथं बघा, आता या ठिकाणी सूत्र काय तयार होईल बघा, की एडी छेद बघा एई छेद ई बी बरोबर एडी छेद डी सी. म्हणजे तुम्ही असं लिहा, एडी छेद डी सी बरोबर एई छेद बी सी, सॉरी एई छेद बीई, एई छेद बीई. बघा काय सूत्र लिहिलं तुम्ही, एडी छेद डी सी बरोबर एई छेद ई बी. बघा एडी छेद डी सी बरोबर एडी छेद डी सी बरोबर एई छेद ई बी म्हणजेच एई छेद ई बी म्हणजेच बीई. या ठिकाणी ई बी लिहूयात आपण. चला ई बी तर ई बी. ओके, काय नाही केलं, फक्त दोन सूत्र लिहिली. इथं लिहायचं प्रमाणाचे मूलभूत प्रमेय. ओके, म्हणजे काय केलं आपण, आता मी हे सगळं रफ करतो. पहिलं एक कोन दुभाजकाचं सूत्र लिहिलं की बाबा एडी छेद डी बी बरोबर ए बी छेद बी सी हे सूत्र लिहिलं. आणि दुसरं सूत्र पायथा प्रमाणाचं मूलभूत प्रमेय एडी छेद डी सी बरोबर एई छेद ई बी झालं. दोन सूत्र लिहिली, बाकी काय मोठा एव्हरेस्ट जाऊन झेंडा नाही लावला. दोन सूत्र, दोन गुणधर्म लिहिले. आता हे लिहिल्यानंतर आपल्याला काय करायचं, ऑब्झर्वेशन. एवढं झालं की आपलं काम झालं. आता एवढी सूत्र लिहिल्यानंतर आता आपलं डोकं वापरायचंय. डोकं वापरायचं म्हणजे काय, या दोन्ही गोष्टींचं ऑब्झर्वेशन करायचं. बघा या दोघांचं ऑब्झर्वेशन करून तुम्हाला काय दिसतंय बघा, एडी छेद डी सी, एडी छेद डी सी ही डावी बाजू सारखी दिसते. मग आता एडी छेद डी सी डावी बाजू सारखी म्हणजे याचा अर्थ ही उजवी बाजू पण सारखी झाली. म्हणून आपण म्हणू शकतो की बाबा ए बी छेद बी सी बरोबर ए ई छेद ई बी. बघा ऑटोमॅटिकली तुमचं सिद्ध झालं एक आणि दोन वरून, म्हणजे ए बी छेद बी सी बरोबर ए ई छेद ई बी सिद्ध झालं. म्हणजे एखादी गोष्ट किंवा एखाद्या HOTS प्रश्नाकडे कसं बघायचं, भूमितीमधल्या एखादी सिद्धता कशी सोडवायची, अशाच प्रकारे गणित भाग एकचा सुद्धा आहे. म्हणजे स्ट्रॅटर्जी आहे एक, ही स्ट्रॅटर्जी लक्षात घ्या. पहिली गोष्ट त्या आकृतीमध्ये त्या प्रश्नामध्ये कुठली सूत्र दिसतात किंवा कुठली सूत्र तुम्ही वापरू शकता ते सगळी सूत्र लिहायची समोर, आणि लिहिल्यानंतर त्यांचं ऑब्झर्वेशन केलं की तुम्हाला ऑटोमॅटिकली उत्तर मिळतं. तिथं तुमचं डोकं वापरायचं आपल्याला. ओके, पण इथं पायऱ्यांना मार्क आहे. पहिलं एक सूत्र लिहिलं एक मार्क, दुसरं सूत्र लिहिलं दोन मार्क, हा त्याच्या ऑब्झर्वेशन करून तुम्ही कॅल्क्युलेशन केलं तीन मार्क झाला, तीन मार्काला प्रश्न आला तर या तीन पायऱ्यांना तीन मार्क मिळून जातील. तर अशा प्रकारे आपण HOTS आणि अवघड प्रश्नांकडे बघू शकतो. तर नक्कीच व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, आपला एक ॲप आहे, तो ॲप जर तुम्ही डाउनलोड नसेल केला, Creative Math Marathi नावाचा ॲप आहे, त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिले. त्याचबरोबर प्ले स्टोअरला सुद्धा तुम्हाला Creative Math Marathi ॲप मिळेल. जर तुम्ही तो ॲप डाउनलोड नसेल केला तर डाउनलोड करा आणि त्याच्यावरती गणिताचा एक कोर्स आहे, तो कोर्स सुद्धा परचेस करा. त्यामध्ये तुम्हाला गणित भाग एक आणि गणित भाग दोनच्या इम्पॉर्टंट प्रश्नांच्या व्हिडिओज बघायला मिळतील, ज्या बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने खूप महत्त्वाच्या आहेत. बाय मित्रांनो, धन्यवाद.